दाभाडीत पत्रकार दिन साजरा. युवा नेते मयूर निकम यांनी केला दाभाडी पत्रकारांचा सन्मान. दाभाडी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिनाच्या निमित्ताने दाभाडी येथे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन दाभाडीचे युवा नेते मयूर निकम यांनी केले. यावेळी गावातील सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित करून त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देताना मयूर निकम यांनी पत्रकारांचा लोकशाहीतील चौथा आधारस्तंभ म्हणून गौरव केला. पत्रकार हे सामाजिक व राजकीय अन्यायाविरोधात आवाज उठविणारे खरे योद्धे आहेत, त्यामुळे त्यांचा सन्मान करणे आपले कर्तव्य आहे, असे निकम यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश नहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल गोसावी यांनी केले. यावेळी दैनिक पुढारीचे पत्रकार निलेश शिंपी, लोकमतचे पत्रकार निलेश नहिरे, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे संपादक विशाल गोसावी, दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश घरटे, गर्जना न्यूजचे संपादक प्रदीप पाटील आदी मान्यवर पत्रकार उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, माले, दाभाडी.
आज आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त आपण पत्रकार दिन पत्रकार दिन साजरा करत असतो. या पत्रकार दिनानिमित्त आपल्या दाभाडीचे युवा नेते मयूर निकम यांनी विशेष आठवण करून हा पत्रकार दिवस साजरा होण्यासाठी दाभाडी गावातील पत्रकार संघाला निमंत्रित केलं आणि बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करून सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित करून त्यांना सन्मानित केलं. त्याबद्दल आम्ही मयूर निकम यांचे आभारी आहोत.
माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या मित्रांकडून व सर्व दाभाडी ग्रामस्थांकडून पत्रकार बंधूंना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज सहा जानेवारी सहा जानेवारी हा पत्रकारांसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो. पत्रकार दिन म्हणून संपूर्ण ज- जगभरावर हा दिन साजरी होत असतो आणि अशा या पर्वावरती मयूरदादा निकम यांनी एक आम्हाला या ठिकाणी आमंत्रित करून या ठिकाणी एक चांगला उपक्रम करून आणला आणि हा पायंडा त्यांनी जो पाडलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने मयूरदादा निकम यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.